नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीत बिहारच्या जनादेशाचा जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून जल्लोष साजरा. बिहार विधानसभेतील भाजपा व घटक पक्ष यांचा प्रचंड व अभूतपूर्व विजयाचा जल्लोषात उत्सव पॅनल क्रमांक 4 मधील बल्याणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे साजरा करण्यात आलाय. बल्याणी मार्केटमध्ये विजयी मिरवणूक काढून तसेच डॉक्टर बाबासाहेब यांच्या नामफलकास पुष्पहार अर्पण करून जयघोष उत्साहाने दुमदुमलेला परिसर आणि प्रत्येक कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंद हा लोकशाहीचा विजयाचा क्षण होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णायक नेतृत्वात आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांनी पुन्हा एकदा विकास व सुशासनावर विश्वास ठेवत जनादेश दिलाय. या ऐतिहासिक विजयाच्या आनंदात सर्व कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून उत्साहात शुभेच्छा दिल्या आणि विजयाचा जल्लोष साजरा केलाय. बिहारच्या मतदारांना मनपूर्वक आभार आणि भाजप आघाडीच्या विजयश्री मिळवून देणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक अभिनंदन केलंय. या विजयी जल्लोषात संतोष शिंगोळे, सरचिटणीस भाजपा टिटवाळा मंडल, हेमंत बबन गायकवाड, अध्यक्ष भाजपा वॉर्ड क्रमांक 11, संदीप गायकवाड, तेजश्री हेमंत गायकवाड, नसरीन सिद्दीकी, व्यंकटेश आरमुग्रम, मुगरन कलियन, मनी कादिरवेल, वीरेंद्र पाल, रामप्रसाद जयस्वाल, भाग्यश्री मोरे, सिद्धार्थ गोडांबे, सहदेव गुजर, पोल काका, इंगळे काका, सुनील पाल तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि असंख्य नागरिक सहभागी झाले होते. Bureau report, Titwala news, Balyani.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.